करायचं असतं प्रत्येक रविवारी, हा, म्हणजे गुरुवारी.
हे हातात राहू दे.
लक्षपूर्वक ऐकायचं.
नमस्कार, माझं नाव वेदांत चंद्रकांत मोकाशी. मी 8वी ब मध्ये शिकत आहे. मी आज ओळख ज्ञानेश्वरी ह्या विषयावरनं ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र ह्याचे अभ्यास केले व ज्ञानेश्वर महाराजांचे भावंडाचे सगळी माहिती ऐकली. ज्ञानेश्वर महाराजांनी 5 ग्रंथ लिहिले. ज्ञानेश्वरी, चांदेव, चांदो 65,
हरिपाठ, अमृतांग, ज्ञानेश्वरी, अमृतांग.
हरिपाठ, अमृतांग हे ग्रंथची माहिती घेऊन व ज्ञानेश्वर महाराजांनी पाचही ग्रंथामध्ये त्यांचे भावंडांचे नाव नाही घेतले व त्यांचे गुरुचे नाव घेतले आहे. सर झालं झालं. हां.
तीन चिठ्ठ्या काढल्या का? आज वेळ खूप झालेली आहे, त्यामुळे आज आपण थोडक्यात इथं आपला कार्यक्रम आटोपतोय. या दोन विद्यार्थ्यांनी ज्या आजच्या उपक्रमाबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं, मी महाराजांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करायचे.
तुझं नाव काय म्हणाले? मायक्रोफोन घ्या ना. किती तुझं? रोज चांगलं ऐकत जा. हा, कोणतं? चांगलं ऐकत जा.
शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षाच्या पहिल्या ओळख श्री ज्ञानेश्वरीचा पाठाचा श्री गणेश आज झालेला आहे आणि चिठ्ठी पहिलं नाव आलंय गणेश, गणेश पांडुरंग कदम. गोंडे सर आपल्या शुभ हस्ते याला सन्मानित करावं. दुसरं नाव आहे वैष्णवी, वैष्णवी नवनाथ यादव.
तुला काय मिळालं सांग.
ठीक, हा तुला हे दिलंय, तुला ते दुसरं काय तरी. हा, त्यानंतर बघा माऊलींचा हा उपक्रम आणि तिसरं नाव सुद्धा माऊली, माऊली राजू आयनोर.
एक चिठ्ठी द्या. मॅडमच्या शुभ हस्ते या विद्यार्थ्याला आणि या उपक्रमातील व सी नेमाडे, भागवत सर, भागवत सर या, राजू. सर्वांनी जागेवर एकदम शांत. हा वेळ खूप झालेला आहे. आपण
दुर्दांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म स्वरूपा जो जे वांछिल तो ते लावो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळे ईश्वर निष्ठांची मांदी आहे. अनुवर्त भूमंडळी वेदुत होता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंता पद्मीचे गाव बोलते जे अर्णव पुरुषांचे चंद्रमे जे अलांचन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना पूर्ण मौनी ते लोकी भजिजो आदि पुरुषी अखंडित. आम्ही ग्रंथ उपजीविये विशेषी लौकिये दृष्टांदृष्ट विजय होवायसी. एत मने श्री विश्वेश्वराओ आओ गान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती. हात नीचे.